मनरेगा अंतर्गत शाश्वत विकासाचा नवा आदर्श, मौजे न्याहली गावात जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांची पाहणी. सविस्तर वृत्त असे की, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत नंदादीप गाव, न्याहली, तालुका नंदुरबार येथे राबविण्यात आलेल्या विविध विकासकामांची पाहणी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी आज केली. ग्रामीण भागातील शाश्वत विकास, जलसंवर्धन आणि महिला सक्षमीकरणाच्या दिशेने गावकऱ्यांनी केलेल्या कामाचे कौतुक करून त्यांनी समाधान व्यक्त केले. मनरेगा अंतर्गत तपासणी केलेली प्रमुख कामे: वैयक्तिक सिंचन विहीर बांधकाम, जलतारा आणि शोषखड्डा विकास, फळबाग लागवड प्रकल्प, धान्य साठवण गोडाऊन निर्मिती, अंगणवाडी इमारतीचे बांधकाम, कंपाऊंड व स्वयंपाकगृह उभारणी, अंगणवाडी परिसरात रेन वॉटर हार्वेस्टिंग प्रणाली. या भेटीदरम्यान डॉक्टर सेठी यांनी अमरावती नदीवरील नाला गाळ काढण्याच्या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. या उपक्रमामुळे जलसंधारण आणि पूर नियंत्रण या दोन्ही बाबींमध्ये महत्त्वपूर्ण फायदा होईल, असे त्यांनी सांगितले. जिल्हाधिकारी यांनी न्याहली येथील महिला बचत गटांच्या सदस्यांशी संवाद साधून त्यांच्या कार्याचे कौतुक केले. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी आणि स्थानिक उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी विविध शासकीय योजनांचा लाभ देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. डॉक्टर सेठी यांनी गावात रेन वॉटर हार्वेस्टिंग, सांडपाणी व कचरा व्यवस्थापन तसेच सौरऊर्जेचा 100% वापर सुनिश्चित करण्याचे निर्देश दिले. स्वच्छ, सुसज्ज आणि पर्यावरणपूरक गाव उभारण्यासाठी ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी समन्वयाने कार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले. या पाहणीदरम्यान तहसीलदार प्रदीप पवार, कृषी विभाग अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ व महिला बचत गट सदस्य उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा प्रशासनाच्या अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील स्वावलंबन, स्वच्छता आणि पर्यावरणपूरक विकासाला नवे बळ मिळत आहे. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.